ना भय ना भ्रम, लाएंगे हम परिवर्तन। ना भय ना भ्रम, लाएंगे हम परिवर्तन। हम मीरा राधा सीता का यदि रूप है, हम दुर्गा काली शक्ति का भी स्वरूप है। हम देवी का अवतार है, हम शक्ति अपरंपार है। साहस का एक कदम लाएंगे परिवर्तन। ना भय ना भ्रम, लाएंगे हम परिवर्तन।
महिला दिनाचे औचित्य साधून दुरेकर सायन्स अकॅडमीतर्फे मुलींसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिराला नगरसेविका रुपाली वारे, दुरेकर सायन्स अकॅडमीच्या संचालिका सुवर्णा दुरेकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी अमृता वाकळे, पौर्णिमा पवार, ताराबाई वाकळे, हौसाबाई दुरेकर, teaching staff, non teaching staff मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केले तर आभार मीना मिसाळ यांनी मानले. अकॅडमीचे संचालक प्रसाद दुरेकर यांनी नेहमीच क्लासमधील मुलांकडे जातीने लक्ष देत अभ्यास करून घेतला आहे. त्यामुळेच या अकॅडमीचे मुलं नेहमीच आपला झेंडा मेरिट लिस्टमध्ये रवताना दिसत आहे. आज महिला दिनानिमित्त नगरसेविका रुपाली वारे यांनी मुलींना मार्गदर्शन करत असताना आपण जीवनात वावरत असताना काय खबरदारी घेतली पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. तर सुवर्णा दुरेकर यांनी दुरेकर क्लासमुळे मला चांगल्या मैत्रिणी मिळाल्या आहे. आम्ही मुलींच्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य देतो. मुलींसाठी आमचा मोबाईल हा चोवीस तास चालू असतो. त्यांना काही अडीअडचणी आल्यास त्या आम्ही ताबडतोब सोडवतो. तसेच त्यांच्या आहाराविषयी विशेष काळजी घेतली जाते, अशी माहिती यावेळी दुरेकर सायन्स अकॅडमीच्या संचालिका सुवर्णा दुरेकर यांनी दिली.
मार्च जो महिला दिन आहे तो साजरा का केला जातो हा प्रश्न आपल्याला पडलाच असेल. आठ मार्च हा महिला दिन यासाठी साजरा केला जातो. आठ मार्च एकोणीसशे आठ मध्ये न्यूयॉर्कमध्ये जे कापड उद्योग होते तिथे ज्या महिला काम करत होत्या त्यांनी काय केलं की त्यांची सुरक्षितता, कामाचे तास कमी झाले पाहिजे आणि सुरक्षितता त्याचबरोबर पगार वाढला पाहिजे. यासाठी महिलांनी सगळ्यात सुरुवातीला पहिला लढा त्या दिवशी दिला होता. कधी? आठ मार्च रोजी. म्हणजे हे प्रतीक आहे की महिलांनी स्वतःसाठी लढलं पाहिजे, स्वतःचं जे अस्तित्व आहे ते टिकवण्यासाठी सुरुवातीला महिलांवर दबाव यायचे, पण ह्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी आठ मार्च एकोणीसशे आठ मध्ये न्यूयॉर्क येथे त्यांनी पहिला लढा दिला. त्यानंतर एकोणीसशे दहा मध्ये क्लारा झुटे झेटकिन नावाच्या ज्या महिला आहेत त्यांनी काय केलं की ह्याच आठ मार्चला आपण जागतिक महिला दिन हा घोषित करावा असा ठराव जागतिक आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये मांडला आणि त्यात तो ठराव मंजूर झाला. म्हणूनच आपण हा दिवस आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. आज सकाळ सकाळी मी जेव्हा मोबाईल ओपन केला, व्हॉट्सअपवर सगळे मेसेज पडत होते, happy women's day, happy women's day. मग हॅपी वुमन्स डे एकच दिवसाचा आहे का? आजच वुमन्स डे आणि बाकीचे तीनशे पासष्ट दिवस काय? आजच फक्त वुमन्स डे का? मग बाकीचे? आपण आज जसं काही महिलांचा बर्थडे असं मला वाटलं, आपण जसं काही बैलपोळा साजरा करतो ना, एकच दिवस बैलपोळा, एकच दिवस त्या बैलाला फक्त काय करायचं, झू वगैरे घालायचे, त्याला काही काम सांगायचं नाही, हो ना? मग बाकीचे दिवस चलो आज बैलपोळा झाला, उद्या चालले पहिलं कामाला. मग महिलांच्या बाबतीत तसंच का? आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा आपण पाहतो, अभ्यास करतो ना, महिला स्वतः स्वतः त्यांनी हक्क मांडले पाहिजे, त्यांना पण अधिकार आहेत. आता पहिल्यासारखं नाही राहिलं की मुलींनी शिक्षण नाही घेतलं पाहिजे, मुलींनी मुलींना पहिले खूप बंधन होते, आता तसं नाही ना. आता सगळ्या क्षेत्रात महिला आहेत, आहेत की नाही? मग जिथं लढायला पाहिजे तिथं लढलंही पाहिजे. सकाळी मला एक फोन आला, तो हॅपी वुमन्स डे ताई, माझ्या भावाचा होता, तो एस पी ऑफिसला काम करतो. तर तो मला म्हटलं, ताई तुमच्या इथं मुलांपेक्षा मुलींची संख्या खूप जास्त दिसते, का ग मुली का इतक्या? म्हटलं आमचे पॅटर्नच थोडं वेगळं आहे, इथं चुकीला माफी नाहीये, हो की नाही? इथं फक्त असे विद्यार्थी येतात ज्यांना फक्त अभ्यासच करायचा आहे. आणि मुली पण खूप, आता मी डेली मुलींना भेटते, काही मुली माझ्या छान मैत्रिणी झाल्या, सरांनी या क्लासच्या थ्रू मला खूप छान मैत्रिणी दिल्यात आणि त्या माझ्याशी छान बोलतात, तेव्हा मला कळतं मुली खूप छान अभ्यास करतायत आणि सरांबद्दल त्यांना आदर आस्था आहे. तर आपला जो क्लास आहे तो मुलींना सेक्युरिटी प्रोव्हाइड करतोच आहे पर्सनली. आम्ही त्यासाठीच रात्री दहा अकरापर्यंत तुमच्या सेवेत असतो. म्हणजे सर तर रात्री दोन तीन कधीही फोन उचलायला तयार असतात. तुम्ही आजारी पडले तर कधीही आम्हाला फोन आला तरी आम्ही आपला स्टाफ आम्ही म्हणजे आपल्या सगळ्या दुरेकर सायन्स अकॅडमी सगळी कायमच अवेलेबल आहे तुमच्यासाठी. इथले कधी तुम्हाला असं झालं नसेल की एखाद्या शिक्षकांना फोन केला आणि त्यांनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. आता थोडेच दिवस झाले, तुम्हाला अनुभव आला असेल तरी पण, हो की नाही? त्याच पद्धतीने इथे सुरक्षितता आहेच, विद्यार्थ्यांची काळजीही घेतली जाते, अभ्यासाकडेही लक्ष दिलं जातं. मग मी त्याला भावाला हेच सांगितलं, अरे आमच्याकडे हा पॅटर्न आहे, इथे चुकीला माफी नाही आणि अभ्यासही छान घेतला जातो. म्हणजे हुशार हुशार विद्यार्थी आहेत ते चाळणी लागून आमच्याकडेच येतात आणि मग बाकीचे मला नाही माहिती, हो की नाही? मग ज्यांना असं थोडा अभ्यास करायचं नसेल तर ते मग त्यांच्या पद्धतीने ते दुसरीकडे जात असतात, ज्यांना छान अभ्यास करायचा ते आपल्याकडेच असतात. तर मी एक वाक्य छानसं ऐकलं होतं, मला ते आज बोलावंशी वाटतंय. नाक तोंड बंद केलं ना तर श्वासाची गरज असते, नाक तोंड बंद केलं ना श्वासाची गरज असते. गरिबाच्या झोपडीत चुलीची गरजच असते, गरिबाच्या झोपडीत चुलीची गरज असते. शरीराच्या रक्ताला वाहण्याचीच गरज असते आणि काळोख्या अंधारात उजेडाची गरज असते. तसंच आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात मुलीची गरजच असते, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात मुलीची गरजच असते.
आता तुमचे तीनशे पासष्ट दिवस आणि त्यातले प्रत्येक क्षण हा तुमचा आहे, त्यामुळे त्या प्रत्येक क्षणाचं तुम्ही किती सोनं करायचं हे फक्त तुमच्याच हातात आहे. कारण की आपण तुम्ही आतापर्यंत आई वडिलांच्या छत्रछायेखाली होता दहावी अकरावी बारावीपर्यंत, आणि नंतर जेव्हा अचानक तुम्ही बाहेरच्या जगामध्ये येता त्यावेळेस खूप प्रलोभनं असतात आपल्याला. समाजामध्ये वावरत असताना अनेक प्रलोभनं येतात, पण आपल्या प्रायोरिटीज जर आपल्याला माहीत असतील, आपल्या प्रायोरिटीज आपल्याला फिक्स असतील, आपल्या डोक्यात आपल्याला काय करायचंय, आपण कशासाठी चाललोय, आपल्या वड आई वडिलांची स्वप्न, आपली स्वप्न, ह्या ज्या प्रायोरिटीज आहेत ना त्या जर फिक्स असतील तर आपल्याला ह्या प्रलोभनांनी आपल्या म्हणजे आपल्याला काही फरक पडत नाही. कारण की आपण जेव्हा बाहेर यायचं असतं, पालकांना एकतर पहिली भीती असते मुलीला घराच्या बाहेर ठेवायचे, आपण तिच्याशी आपण चोवीस तास तिच्याबरोबर नसणार आहे, पण तेही मनावर दगड ठेवून या तुमच्या हट्टापायी आणि तुमच्या भविष्याच्या काळजी म्हणून ते तुम्हाला बाहेर ठेवायला तयार होतात. त्यामुळे तुमची सगळ्यात पहिली जबाबदारी आहे की त्यांचा विश्वास तुम्ही सार्थ करायचा आहे. तुम्ही तुम्ही तुम्हाला जाणीव पाहिजे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न किंवा त्यांनी आपल्यासाठी जो त्याग केलाय, प्रत्येक आई वडील तेवढ्या सुविधा मुला मुला मुलींना देऊ नाही शकत, पण त्यातही ते काटकसर करून जेवढं देता येईल आपल्या स्वतःच्या एक दैनंदिन जीवनामध्ये जेवढी काटकसर करता येईल ना तेवढं ते करतात आणि ते प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा आपल्या पाल्याला देण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला जाणीव असली पाहिजे की आपले आई वडील किती कष्ट करतायत आणि ते फक्त आपल्यासाठी करतायत, आपलं भविष्य चांगलं व्हावं. तुमची जब-, तुम्हाला तुमच्यावर आणखी जबाबदारी आता आहे ती फक्त तुमच्या भविष्याची जबाबदारी आहे. तुम्ही आत्ता जर हे चार पाच वर्ष जास्त कष्ट केले, बाहेरच्या जगातील जे जगामध्ये जे चाललं आहे त्या प्रलोभनांना आहारी न जाता स्वतःवर संयम ठेवून, मनावर संयम ठेवून जर अभ्यास केला, आणि फक्त अभ्यासच करू करा असं नाही, तुमच्या आरोग्याची सुद्धा जबाबदारी तुमच्यावर आहे. सध्या तुमचे आई वडील तुमच्या बरोबर नाहीयेत, तुम्ही बाहेर खाताय, ठीक आहे. मॅडमनी सांगितलं पण आमच्या हॉस्टेलला आम्ही प्रयत्न करतो जेवढं पौष्टिक आणि जेवढं व्यवस्थित तुम्हाला आहार देता येईल ते आम्ही नेहमीच लक्ष ठेवत असतो. आम्ही स्वतः तिथं जेवण करतो की क्वालिटी कशी हे चेक करण्यासाठी. पण त्यातही बऱ्याचशा मुली संध्याकाळी जेवायला बाहेरचं चटरपटर खाणार, काहीतरी पार्सल घेऊन येणार. म्हणजे हे आरोग्याची जबाबदारी पण तुमच्यावर आहे, तुमच्या आरोग्याची. तुम्ही किती पौष्टिक खाल्लं पाहिजे जेणेकरून तुमचं आरोग्य हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ओंकार किंवा योगा, तुम्हाला खूप वेळ नाहीये, तुम्ही खूप थोड्या पिरियडमध्ये खूप जास्त तुम्हाला काम करायचं किंवा खूप जास्त शिक्षण तुम्हाला करायचं, तुमच्याकडे खूप वेळ नाहीये, पण फक्त पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही स्वतःसाठी देऊ शकता सकाळी. त्याच्यामधून तुम्ही योगा, प्राणायाम एक एक पाच दहा मिनिटं किंवा सूर्यनमस्कार हे केलं तर तुमच्या पूर्ण शरीराची व्यवस्थित एक काळजी घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे ते एक मला सांगावंसं वाटतं, कारण की प्रत्येक लेडीज आहे ना स्वतःकडे एवढं जास्त लक्ष देत नाही. पुढे तर पुढे चालून तर थोडेसे लिमिटेशन येतात, कारण की आपल्याकडे आपल्यावर दुसऱ्यांची जबाबदारी असते. पण मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तुमच्यावर फक्त तुमची जबाबदारी आहे आत्ता, आणि ती जबाबदारी आपल्याला जाणीव असली पाहिजे. तुम्ही आत्ता कष्ट केले तर तुम्हाला भविष्यात एक चांगलं आयुष्य जगण्याची संधी तुम्हाला तुम्ही स्वतःला देणार आहात. आणि ह्या ताईनं आत्ता जे मगाशी भाषण केलं की आपण स्वतःचं संरक्षण आपण स्वतः केलं पाहिजे, या या गोष्टीत मी म्हणजे खूप हे प्रत्येक मुलीनी तुम्ही तुम्ही जे म्हटलात दुरेकर सर तुमची काळजी घेत आहेत, दुरेकर सरांच्याच भरोशावर तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला ठेवले, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुमची ही जबाबदारी आहे की माझ्याकडे कुणीही वाकड्या नजरेने पाहिलं नाही पाहिजे. त्याच्यात त्याचा थोडा तरी पर्सेंटेज आपला पण असतो, आपण कसं बोलतो, आपण कसं वागतो, आपण रस्त्याने जाताना कसं चालतो, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी. तुम्ही म्हणताय मग आम्हीच बंधनं घालून घ्यायची का, असं नाही, पण एक लिमिटेशन स्वतःला पाहिजे. स्वतःच्या मनाचे जे लिमिटेशन्स असतात ना ते स्वतःला पाहिजेत आणि ते माहीत पाहिजेत. म्हणून मग कोणाची वाकड्या नजरेने बघायची हिंमत होणार नाही. आणि जरी झालीच जरी ती हिंमत झाली तर त्याला आपण सक्षमपणे सामोरं गेलं पाहिजे. प्रत्येक वेळी सर तिथं असतीलच असं नाही. मध्यंतरी आमच्या हॉस्टेल इंजिनिअरिंगच्या मुली होत्या, एक पाच सहा मुली, आणि त्या एच डी एफ सीच्या बँकेच्या समोर तिथं त्यांची बस यायची. त्या पाच सहा जणी थांबायच्या रोज. तर त्यांचं नेहमीच होतं, पण एक पाच सहा दिवसामध्ये एक मुलगा जेंट्स होता मोठ, म्हणजे असं एक पंचेचाळीस वर्ष वयापर्यंतचा, तर तो रोज त्यांच्या पाठी पाठीमागे उभा असायचा. त्यांनी दोन तीन दिवस ऑब्झर्वेशन केलं आणि चौथ्या दिवशी आम्हाला सांगितलं की असं असं होतंय, ते रोजच येत आहे. तर आम्ही मी आधी त्यांना म्हटलं की तुम्ही स्वतः त्यांच्याशी बोलून बघा किंवा तुम्ही आधी ऑब्झर्व करा, तो तुम्हाला काही बोलतोय का, त्रास देतोय का. त्यांना तो काही न बोलल्यामुळे त्याची पाचव्या दिवशी त्याची टाप झाली की तो कोणाला तरी काहीतरी बोलला किंवा धक्का दिला, असं काहीतरी प्रकार त्यानं केला. पण त्यांनी काय केलं, निग्लेक्ट केला आणि त्या बसमध्ये गेला. पुढच्या सहाव्या दिवशी तो बसच्या मागं जायला लागला. त्याची हिंमत का वाढली? त्यांनी जर तिसऱ्या चौथ्या दिवशीच त्याला म्हटलं असतं की तू आमच्याकडे का बघतो, त्या पाच सहा जणी होत्या, तो एकटाच होता, त्याची टाप झाली असती का बसच्या पाठीमागे जाण्याची? त्या त्यातही त्यांनी पुन्हा आम्हाला मग वारे साहेबांना फोन केला. वारे साहेब स्वतः तिथे गेले. तो मनोरुग्ण होता ते ठीक आहे, पण त्याला समजून सांगून किंवा त्याच्या घरच्या फॅमिलीला समजून सांगून तो मॅटर क्लोज झाला. पण पाच सहा जणी, एक मुलगी जरी असती ना तरी ती म्हणजे शंभराला भारी पडली पाहिजे. आपल्या आपण आता छावा चित्रपट बघतो, संभाजीराजांचं तर हे आहेच, पण प्रत्येक पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो हे आपण नेहमीच ऐकत असतो. आपण येसुबाईंचं काम बघितले, येसुराणी असतील, परत आपल्या राजमाता जिजाऊ असतील, त्यांनी एवढ्या वर्षापूर्वी आपल्या पुत्राला कशी शिकवण दिली. आपण उद्याच्या आई आहोत, आपण म्हणतो की मुलांच्या नजराच वाईट आहेत, ठीक आहे, पण आपण आपण त्या मुलांना घडवताना आपण याची काळजी घेऊ शकतो ना. आपण जर जिजाऊ मा जिजामाता शिवबांना शिकवू शकत असतील की परस्त्री ही माते समान असते, तर आपण आपल्या आपल्या मुलाला हे का नाही शिकू शकत? मुलाने, प्रत्येक मुलाने, आपण मुलींचं सांगतो की मुलीने असं राहिलं पाहिजे, मुलीने असं, ठीक आहे, बरोबर आहे, प्रत्येकाला लिमिटेशन्स असतात, त्याप्रमाणे मुलांना पण लिमिटेशन्स असतात. मुलांना तुम्ही शिकवा की मुली मुलींच्या बाबतीत आपल्या जो सन्मान आहे, आपल्या नजरेत जो सन्मान पाहिजे तो सन्मान शिकवा. आज ती खूप काळाची गरज आहे पहिली, कारण की खूप खूप भयानक गोष्टी समाजामध्ये घडतायत, त्याच्यामुळे आपण सक्षम असणं आणि आपण खंबीर असणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळी आपले आई वडील किंवा शिक्षक किंवा आणखी कोणी असं आपल्याबरोबर असेलच असं नाही, त्यामुळे प्रत्येक जणीनं खंबीर होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी योग्य आहार, योग्य व्यायाम आणि एक सम म्हणजे काय म्हणतात समजूतदारपणा जो म्हणतो ना, जाणीव किंवा स्वतःची एक स्त्री स्त्रीची ती जाणीव पाहिजे. स्त्री काही करू शकते हे तुम्हाला माहिती. ता मी सॉरी नाव विसरलं घ्यायचं, आपल्या तारा राणी, त्यांनी पण नंतर संभाजीराजांच्या नंतर त्यांनी स्वराज्य सांभाळलं. म्हणजे इतक्या जर आपल्या शूर व्यक्तिमत्वांचा आपल्याला इतिहासात अभ्यास करायला भेटतोय, तर आपण त्यांच्यासारखं का होऊ नये? आपल्या ज्योतिक्रांती सावित्रीबाई फुले त्यांनी शे वेळ प्रसंगी शेण, दगड, माती, धोंडे यांचा मारा सहन केला, पण त्यांनी त्यांचं ध्येय सोडलं का? त्यांनी जर ध्येय सोडलं असतं, त्या खचल्या असत्या, तर आज आपण इथे असतो का? म्हणजे विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. आज आजच्या पुरतं सांगणं किंवा आपल्याला ऐकल्याबरोबर बरोबर हा आपण असं वागलं पाहिजे असं वाटतं, पण हे स्मरणात ठेवणं खूप गरजेचं असतं प्रत्येक व्यक्तीला. आपण आपल्या चारित्र्याचं, आपल्या संस्कृतीचं रक्षण करणं हे आपल्याला आलंच पाहिजे, एवढंच मला सांगायचंय. आणि दुरेकर सरांबद्दल सांगायचं झालं तर दुरेकर सर एका मध्यमवर्गीय वर्गीय कुटुंबातून येऊन आज नगर शहरामध्ये एवढं नामांकित त्यांनी क्लासेस चालू केले आहेत आणि खरोखर सर तुमचे खूप खूप अभिनंदन. आणि त्यांना साथ आहे त्यांच्या मॅडमची आणि आई, त्यांच्या आई पण, त्यांच्या आत्या इथे आहेत, त्यांच्या सगळ्यांची साथ असल्यामुळे आज सर इथपर्यंत आलेले आहेत आणि सरांनी खरोखरच या सगळ्यांची जाणीव ठेवली म्हणून ते आज हे सगळं करू शकलेले आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाची, तुमच्या आई वडिलांची जाणीव असू द्या की ते आपल्यासाठी करतायत आणि आपल्याला त्यांच्यासाठी करायचे, हेच तुमचे दिवस आहेत त्यांच्यासाठी करण्याचे. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा.
यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार दुरेकर अकॅडमीच्या वतीने करण्यात आला. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.